नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात आज शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांच्या प्रचारासाठी आर पी आयचे नेते रामदास आठवले या ठिकाणी येत आहेत. आज आता खडकी भागात त्यांची रॅली आहे, मोटरसायकल रॅली आहे. खडकी बाजारातनं बोपोडीपर्यंत ही रॅली जाणार आहे, आंबेडकर चौकापर्यंत. या रॅलीमध्ये आता आपण सहभागी होणार आहोत.
नमस्कार, मी श्याम सातपुते, संयोजक शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ. आज या ठिकाणी माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांची या भागातील उमेदवार भारतीय जनता पक्ष व महायुतीचे उमेदवार सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या प्रचारार्थ टू व्हीलर रॅली आहे. या रॅलीनिमित्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्त्यांचा समूह जमा होतोय आणि ते कार्यकर्त्यांचा समूह म्हणजेच पुढच्या तेवीस तारखेला सिद्धार्थदादांच्या विजयाची नांदी होणार आहे. आज खडकी बाजार असेल, गोखलेनगर असेल, बोपोडी असेल, औंध असेल किंवा मुळा रोडचा भाग असेल किंवा ख प्रभात रोड, भांडारकर रोड किंवा खिलारेवाडीचा परिसर असेल, या मतदारसंघाच्या चारही कोपऱ्यामध्ये सिद्धार्थदादा शिरोळ्यांचं पूर्वीपासून चांगल्या प्रकारे संपर्क आहे, चांगल्या प्रकारे काम आहे. नव्हे तर त्यांनी महापालिकेचं आत्ता नगरसेवक पद रद्द झाल्यानंतर अनेक मंडळींचं महापालिकेच्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही नागरिकांच्या अडचणी येत होत्या त्यामध्ये ड्रेनेज लाईन असेल, वॉटर लाईन असेल किंवा रस्त्याची कामं असतील, या सर्व छोट्या मोठ्या नागरी जीवनाशी निगडीत असलेल्या कामांमध्ये सगळं जातीने लक्ष घालून महाराष्ट्र शासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात फंड आणून ही कामं पूर्तता केली. त्याचबरोबर एक सुजान आणि चांगलं शिक्षण होऊनही समाजकार्याची आवड असलेला हा उमेदवार अतिशय एवढा असून सर्व विनम्र आहे आणि त्याच्या या विनम्रतेच्या जोरावरच आणि भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या ताकदीवर हा मतदारसंघ निश्चितपणे भारतीय जनता पक्ष जिंकेल याची मला खात्री आहे.
मी बाळासाहेब आहेर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवाजीनगर मतदारसंघाचे कार्याध्यक्ष म्हणून काम पाहतोय. या ठिकाणी आज महायुतीचे उमेदवार सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ या ठिकाणी आज आठवले साहेबांचं आगमन होते आणि आपला हा भाग जो आहे हा उपेक्षित आणि सर्व ब- बहुजनांचा हा भाग म्हणून प्रचलित आहे. खडकी हा कामगार परिसर आहे, त्यामुळे आजचा ही आठवलेंची सभा या ठिकाणी पदयात्रा होती, ही निश्चितच आपल्या उमेदवारासाठी फार महत्त्वाची ठरणार आहे. आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी या आजच्या प्रचारार्थामध्ये सहभागी होणार आहोत आणि त्यांना निश्चितच या भागातून चांगलं मतदान होईल अशी आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
मी अभय सावंत, माजी सदस्य खडकी छावणी परिषद. आत्ताच्या निवडणुकीत सिद्धार्थदादांना साप्रस असो, संगमवाडी असो, पूर्व खडकी असो, जनतेचा उत्स्फूर्त प्रसिद्ध असे प्रतिसाद आहे. लोक स्वतःहून रॅलीत सहभागी होतात आहेत आणि दादा कमीत कमी वीस ते पंचवीस हजारच्या मतांच्या फरकाने हे सीट जागा निवडून येईल. आणि दादांचं जे स्वभाव आहे, मृदू स्वभाव, कायम हसत राहणाऱ्या स्वभावामुळे दादांना नागरिकांमध्ये एक वेगळा प्रतिसाद आहे. सर्व समाजाची लोकं, मी उल्लेख करू इच्छितो की म मुस्लिम समाजाचा सुद्धा आमच्या भागात उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. ते स्वतःहून या रॅलीत सहभागी झाले होते आणि त्यांचा येणारा विजय हा निश्चित आहे. तेवीस तारखेला गुलाल हा नक्की आमचाच भारतीय जनता पक्षाचा व महायुतीचा असणार आहे, ही याची ग्वाही आम्ही देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी कमलेश शरद चासकर, माजी उपाध्यक्ष, खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड. आज खडकी विभागात माजी केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब येणार यांची रॅली भव्य रॅली आहे. याबद्दल त्याप्रमाणे सिद्धार्थजी शिरोळेसुद्धा या रॅलीमध्ये भाग घेणार आहेत. खूप मोठ्या प्रमाणात संपूर्ण खडकी, बोपडी, रेंजिल, सापरस या भागातून कार्यकर्ते जमले आहेत आणि आम्ही तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो की खडकी भागात शंभर टक्के इकडनं कमीत कमी पाच हजाराचा लीड आम्ही सिद्धार्थ शिरोळे यांना घेऊन देऊ.
नमस्कार, मी सुनीता परशुराम वाडेकर. आज खडकीमध्ये मोठी रॅली ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ह्या मतदारसंघाचे उमेदवार सिद्धार्थभाऊ शिरोळे यांच्या प्र प्रचारासाठी केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, खऱ्या अर्थाने हे घटक पक्ष बी जे पीमध्ये उतरल्यामुळे एक मोठा ह्या बा बी जे पीला एक मोठा संधी ह्या जास्त मताने आपण ह्यामध्ये सहभागी झालेले आहोत. म्हणून सिद्धार्थ शिरोळे हे अधिक अधिक मताने म्हणले तर एक लाख मताने ते निवडून येणार आहेत. असं सर्व घटक मिळून ह्या महायुतीला आपण सपोर्ट केलेला आहे. महायुतीचं नक्की ह्या भागामध्ये सहभाग सहभाग होऊन मोठ्या प्रमाणामध्ये निवडून येणार आहेत. एवढं बोलते, थांबते. जय भीम.
यार थांब ना राव.
खासदार रामदासजी आठवले. कमळ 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 आले कमळ आले कमळ येणार कमळ आले कमळ आले कमळ कमळ कमळ. रामदासजी आठवले सिद्धार्थ दादा शिरोळे यांच्या प्रचारार्थ आलेले आहेत. खासदार रामदासजी आठवले. येणार कमळ आपल्याला निवडून द्यायचे कमळ कमळ आपल्याला निवडून द्यायचे कमळ. इंडियाचे नेते केंद्रीय मंत्री खासदार रामदासजी आठवले. दिसलं कमळ दाबा बटन. भारतीय तुमच्या अभिवादनासाठी आलेले आहेत खासदार रामदासजी आठवले. तुमच्या भेटीसाठी तुमच्या अभिवादनासाठी आलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आम्हाला सांगोल्यामध्ये प्रचाराला आमचे प ते आले पाहिजेत. पहिल्या दिवशी आम्ही तो शब्द दिलता, आजही ते सांगतो की आम्ही सगळेजण सगळेजण सिद्धार्थ शिरोळे साहेबांच्या कमळासमोरील तीन नंबरचं बटन या ठिकाणी दाबू आणि एक नंबरला निवडून आणू असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
आज आपल्या शिवाजीनगर मतदारसंघाच्या प्रचारासाठी आदरणीय आपल्या सगळ्यांचे आधारस्तंभ आठवले साहेब इथे आलेत. सर्वप्रथम मी त्यांचा ऋणी आहे आणि साहेब, तुम्ही माझ्यासाठी खूप लकी आहात. म्हणजे माग <laughs> तुम्ही मागच्या वेळेला आला होता याच ठिकाणी, आपण शिवाजी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथेच आपण सुरुवात केली होती आणि तुम्ही जे आशीर्वाद दिले होते त्यानंतर पाच वर्ष मला विधानसभेमध्ये काम करायचे आमदार म्हणून संधी मिळाली आणि आज कालचक्र पूर्ण फिर पुन्हा फिरून आज पुन्हा एकदा तुम्ही आज इथे आला, त्यामुळं मला मी पहिले म्हणजे आपलं ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो.
तुम्ही लगे तुम्ही लगे आहे. हां.
आणि आपले आपले परशुरामजी म्हणजे खऱ्या अर्थाने वाडेकर ताई आणि परशुराम म्हणजे ते गमतीने साहेब मला म्हणतात की माझं नाव सिद्धार्थ आणि त्यांचं नाव परशुराम आहे. त्यामुळं आमचे एकदम कौटुंबिक कौटुंबिक संबंध आहेत आणि अतिशय मोठ्या बंधूंसारखे त्यांनी नेहमी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभारलेत. जेव्हा जेव्हा जो जो आत्मविश्वास समाजाचं कार्य करायला पाहिजे तो सगळा आत्मविश्वास देण्याचं कार्य हे परशुरामजी नेहमी मला करत आलेत आणि त्यामुळं मी जास्त नाही बोलणार. मी फक्त आज आपल्याला आता साहेब तुम्ही येताना तेव्हा कोणाला दुसरं कोणाला ऐकायचा इंटरेस्टच नसतो, त्यामुळे मला फार न बोलता थोडं समजलं पाहिजे म्हणून मी तुम्हाला बोलायची विनंती करताना आशीर्वाद द्यायची विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
सिद्धार्थ शिरोळे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं तो डरने की क्या बात है, हम तुम्हारे साथ हैं तो डरने की क्या बात है.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, साऱ्या पुण्याचे शिवाजीनगरकडे लागलेले आहे डोळे. साऱ्या पुण्याचे शिवाजीनगर मतदारसंघाकडे लागलेले आहे डोळे, कारण इथे निवडून येणार आहे सिद्धार्थ शिरोळे. आपल्या प्रचारामध्ये फडकत आहेत आर पी आयचे झेंडे निळे. आपल्या प्रचारामध्ये फडकत आहेत भगव्यासोबत आर पी आयचे झेंडे निळे. मग का निवडून येणार नाही सिद्धार्थ शिरोळे? या ठिकाणी आपण सर्वजण परशुराम वाडेकर आहेत, सुनीता वाडेकर आहेत, शाजेड आहेत, अजून बरं ठीक आहे, तू नावं घेतली सगळे आता.
दुर्योधन भापकर साहेब अध्यक्ष इथले कॅन्टो कॅन्टोन्मेंट बोर्डाचे अध्यक्ष
हां
बापकर नगर.
भापकर साहेब, भापकर कॅन्टोन्मेंट बोर्डाचे अध्यक्ष आहेत
काय हां, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे कॅन्टोन्मेंटचे अध्यक्ष
दुर्योधन भापकर.
दुर्योधन भा भापकर आणि सर्वच आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. ही निवडणूक जी आहे ती निवडणूक आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये महायुतीचा एक एक उमेदवार आपल्याला निवडून आणायचा आहे. आपणाला या निवडणुकीमध्ये माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपणाला ही निवडणूक आपण लढवत आहोत. साऱ्या देशाचं लक्ष या निवडणुकीकडे आहे. एका बाजूला महायुती अत्यंत ताकदीनं या निवडणुकीत उभी राहिलेली आहे, दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आहे. पण आम्ही एवढ्या ताकदीनं तयार केलेली आहे, आम्ही महाविकास आघाडीला दिली जर टक्कर तर त्या सर्वांना येणार आहे चक्कर. तरी निवडणूक जी आहे या निवडणुकीमध्ये सिद्धार्थ सारखा नौजवान आहे. सिद्धार्थचे वडील अनिल शिरोळे होते, ते माझ्यासोबत लोकसभेमध्ये होते आणि दोन हजार एकोणीसमध्ये आपली रॅली फास्ट होती, म्हणजे आज आम्हाला थोडा उशीर झाला इथे, पण मग मागच्या वेळेला मला वाटतं पूर्ण मतदारसंघ जो आहे हा पूर्ण मतदारसंघ मी तुमच्यासोबत फिरलो होतो. आणि आजही म्हटलं आज थोडा वेळ अपुरा आहे, पण या ठिकाणी आम्ही सर्वजण आमचा आर पी I आपल्या पाठीशी आहे. आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये लाखाच्या फरकाने निवडून आणायचं आहे आणि आपणाला जर संधी मिळाली, दुसऱ्यांदा आपण निवडून आला तर तरुण आहात, तडफदार आहात, त्यामुळं मंत्रिमंडळामध्ये सुद्धा तुमचा नंबर लागू शकतो. त्यामुळं नरेंद्र मोदींचं लक्ष नौजवानांकडे आहे. नरेंद्र मोदीजी हे नवीन नवीन लोकांना संधी देत असतात आणि अनेक तरुणांना या निवडणुकीमध्ये संधी मिळालेली आहे. त्यामुळं सिद्धार्थ शिरोळेजी आम्ही आपल्या पाठीशी आहोत आणि आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये चांगल्या मताने निवडून आणण्यासाठी माझा जो आर पी आयवाला आहे हा आर पी आयवाला जयभीमवाला आपल्या पाठीशी आहे आणि आपण चांगल्या मताने निवडून यावं अशा पद्धतीचं आवाहन करतो. आणि आपण सगळेजण रॅलीमध्ये आलात, आपल्या सगळ्यांचा आभार. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सिद्धार्थ शिरोळे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रामदास आठवले साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रामदास आठवले साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नक्की येणार।
ताई माई अक्का, विचार करा पक्का, कमळाला द्या शिक्का, कमळाला द्या शिक्का. छत्रपती शिवाजीनगर मतदार.